राज्यामध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि स्वतःला ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेणारे लक्ष्मण हाके प्रसिद्धी स्वतः देण्यासाठी, मीडियावर दिसण्यासाठी सारखं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर टीका करत असतात आणि ती टीका खालच्या भाषेमध्ये करत असतात. हे राज्यातील जनता चांगलंच पाहत आहे. मुळात महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्याच विचाराचे राज्य आहे आणि यांचेच राज्य आहे. त्यामुळे हे राज्य बहुजनांचे आहे, बहुजन विचारसरणीचे राज्य आहे. तरी सुद्धा गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके खालच्या शब्दामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर टीका करत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. टीका करत असताना गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, तरी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते त्यांना कोणतीही समज देत नाही. लक्ष्मण हाके तर चळवळीतून आलेले कार्यकर्ते आहेत असं स्पष्टपणे दिसतं, परंतु ही चळवळ करत असताना ते भारतीय जनता पार्टीची बाजू घेतात, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची ते बाजू घेतात आणि आदरणीय पवार साहेबांवर टीका करतात. याचा अर्थ हे दोघंही नेते म्हणून घेणारे गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके हे बहुजन समाजाच्या व्यक्तिमत्वावर जाणीवपूर्वक टीका करत आहेत. या दोघांना मी सांगू इच्छितो की गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके, तुम्हाला सांगतो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्यावेळेस भारतामध्ये मंडल आयोगाची चळवळ चाललेली होती, नंतरच्या काळामध्ये माननीय पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोग लागू केला आणि ओबीसी समाजाला आरक्षण मिळाले. परंतु याची अंमलबजावणी भारतामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला आणि ओबीसी समाजाला आरक्षण दिले. पुढे जाऊन मी तुम्हाला दोघांना सांगतो, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता.
पुढे जाऊन तुम्हाला मी सांगतो, आदरणीय पवार साहेबांनी मंडल आयोग लागू करून आरक्षण दिलेच, परंतु त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये ओबीसी समाजाच्या प्रतिनिधींना विविध पदापर्यंत पोहोचवले, विविध पदं दिली. त्याच्याही पेक्षा मोठं काम म्हणजे ओबीसी समाजाला आरक्षण लागू केलं. याच्याबद्दल आपण कधीच बोलत नाही, परंतु ज्या भारतीय जनता पार्टीने या ओबीसी आरक्षणाला विरोध केला, याला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली, त्याच भारतीय जनता पार्टीची तुम्ही बाजू घेताना दिसत आहे. तुम्हा दोघांना माझा प्रश्न आहे, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब मधून आरक्षण मिळावं, दोघंही फक्त मोठमोठ्या गप्पा मारता, परंतु आज तागायत धनगर समाजाला आरक्षण मिळालेले दिसत नाही. यासाठी दोघंही मूग गिळून गप्पा आहेत. आणि आता भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आहे, तरी हे दोघं नेते स्वतःला म्हणून घेतात, परंतु याबद्दल शब्द सुद्धा काढत नाही. उलट खालच्या शब्दामध्ये आदरणीय पवार साहेबांवर टीका करतात. मी दोघांना सांगू इच्छितो, महाराष्ट्र हे राज्य बहुजनांचं राज्य आहे, हे दोघांनी ध्यानात ठेवावं. मी दोघांना सांगतो, गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके, तुम्ही राजकीय पद मिळवण्यासाठी भाजपाची चापलुसी करत आहात आणि हे ओबीसी समाज आणि ओबीसी समाजातील तरुण मंडळी उघड्या डोळ्यांनी हे तुमचं कृत्य पाहत आहेत, हे कृपया तुम्ही ध्यानात ठेवा.